नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असणार आहे बघा 49वा. या पार्टमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. मित्रांनो, याची जर तुम्हाला PDF हवी असेल तर मित्रांनो बघा मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही ते बघा डाउनलोड करू शकता. पहिला प्रश्न आहे, खेलो इंडिया हिवाळी गेम्स किंवा विंटर गेम्स 2024मध्ये बघा महाराष्ट्र राज्याने किती पदके जिंकली आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय ब, 22 पदके ही बघा महाराष्ट्र राज्याने जिंकली आहेत. कशात? खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2024मध्ये. तर आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? जम्मू काश्मीर व लद्दाख या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते. शुभंकर काय होते? तर शिन एशिन किंवा शान. शान हे बघा खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2024चे शुभंकर होते. पहिल्या क्रमांकावर कोण होते? तर बघा सेना किंवा आर्मी हे बघा खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2024मध्ये पहिल्या क्रमांकावर होते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झाला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, चैत्राम पवार यांना महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार 2024 हा जाहीर झाला आहे. त्यानंतर पर्याय ड आहे शरद पवार. शरद पवार यांना बघा पहिला पंजाबराव पुरस्कार, पंजाबराव देशमुख पुरस्कार शरद पवार यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर पर्याय क आहे नरेंद्र मोदी. तर नरेंद्र मोदी यांना पहिला शिवसन्मान पुरस्कार हा नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला. पर्याय ओ आहे आदिती सेनडे. तर आदिती सेनडे यांना बघा 2023चा घनश्यामदास बिर्ला पुरस्कार हा आदिती सेनडे यांना प्रदान करण्यात आला. तिसरा प्रश्न आहे, घोषित केलेल्या भारताच्या गगनयान मोहिमेत कोणत्या अंतराळवीराचा समावेश नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क, इस्रोचे अध्यक्ष श्रीधर सोमनाथ यांचा बघा गगनयान मोहिमेत समावेश नाही. तर कोणाचा समावेश आहे? तर वरीलपैकी बघा तिन्ही, म्हणजेच अजित कृष्णन, शुभांशु शुक्ला, प्रशांत बालकृष्णन नायर या तिघांचा यामध्ये समावेश आहे. आणि चौथे कोण आहेत? तर कॅप्टन अंगद प्रताप. चौथे आहेत captain Angad Pratap. Wing commander Shubhanshu Shukla, group captain Ajit Krishnan, नंतर कॅप्टन प्रशांत बालकृष्णन नायर आणि कॅप्टन अंगद प्रताप या बघा भारताच्या गगनयान मोहिमेत बघा 4 अंतराळवीराचा समावेश आहे आणि यामध्ये श्रीधर सोमनाथ हे नाही.
चौथा प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय क, 28 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिवस हा साजरा करण्यात आला. 20 फेब्रुवारी रोजी काय साजरा करण्यात आला? तर बघा जागतिक सामाजिक न्याय दिवस हा 20 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. 21 फेब्रुवारीला बघा आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस हा 21 फेब्रुवारीला साजरा करण्यात आला. 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिवस, मराठी भाषा गौरव दिन हा बघा 27 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. पाचवा प्रश्न आहे, भारताच्या लोकपालपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, अजय खानविलकर यांची भारताच्या लोकपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय क आहे अरविंद पनगारिया. अरविंद पनगारिया यांची 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा उपेंद्र द्विवेदी. तर उपेंद्र द्विवेदी यांची भारताच्या उपलष्कर प्रमुखपदी बघा उपेंद्र द्विवेदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय ड आहे AS Rajiv. तर AS Rajiv यांची बघा केंद्रीय दक्षता आयुक्तपदी AS Rajiv यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला खेळपट्टी क्युरेटर कोण ठरली आहे? पर्याय ड योग्य उत्तर आहे जासिंथा कल्याण ही भारताची पहिली महिला खेळपट्टी क्युरेटर ठरली आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, भारतातील प्रथम गतिशक्ती अनुसंधान पीठ कोठे स्थापन करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब IIM Shillong या ठिकाणी भारतातील प्रथम गतिशक्ती अनुसंधान पीठ हे स्थापन करण्यात आले आहे. पुढचा आठवा महत्त्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने 2024-25चा किती कोटींचा महसूल तुटीचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क 9734 कोटींचा महसूल बघा तुटीचा अंतरिम अर्थसंकल्प हा सादर केला आहे. महाराष्ट्राचे सध्याचे अर्थमंत्री कोण आहेत? तर अजित पवार हे सध्याचे अर्थमंत्री आहेत. आता यामधले महत्त्वाचे काही मुद्दे मी मांडतोय बघा, ते तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायचे आहे. महाराष्ट्राच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये अयोध्या व श्रीनगर या ठिकाणी महाराष्ट्र भवन उभारण्याची नुकतंच यामध्ये बघा घोषणा करण्यात आली आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, अंतरिम अर्थसंकल्पामध्ये डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जनविकास योजनेअंतर्गत 1 लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा कुंपणासाठी अनुदान देण्याची घोषणा या अर्थसंकल्पामध्ये बघा करण्यात आली आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे, नागपूर विभागीय क्रीडा संकुलाला राज्य क्रीडा संकुलाचा दर्जा देण्याचा निर्णय यामध्ये घेण्यात आला आहे. चौथा पॉईंट आहे, अंतरिम अर्थसंकल्पामध्ये बघा राज्यात 2000 नवीन प्रमोद महाजन कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याची घोषणा यामध्ये करण्यात आली आहे. पुढचा पॉईंट आहे, नगर विकास विभागाला 10,629 कोटी रुपयांची बघा तरतूद करण्यात आली आहे. नगर विकास विभागाला 10,629 कोटी रुपयांची तरतूद. त्यानंतर ग्रामविकास विभागाला 9,280 कोटी रुपयांची तरतूद ही करण्यात आली आहे. त्यानंतर महिला व बालविकास विभागासाठी 3,107 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पुन्हा एकदा सांगतो, ग्रामविकास विभागाला 9,280, नगर विकास विभागाला 10,629 कोटी, त्यानंतर महिला व बाल विकास विभागासाठी 3,107 कोटी इतक्या कोटी रुपयांची बघा तरतूद करण्यात आली आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये बार्टीच्या धर्तीवर मातंग समाजासाठी आर्टी संस्थेची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आली आहे. पुढचा पॉईंट आहे बघा, महाराष्ट्राच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये बघा मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत 8,50,000 पंप देण्याची घोषणा यामध्ये करण्यात आली आहे. मागेल त्याला पंप ही बघा योजना सुरू करण्यात आली आहे आणि या योजनेअंतर्गत 8,50,000 पंप देण्याची घोषणा यामध्ये करण्यात आली आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, 2024-25 या वर्षाच्या खर्चासाठी बघा किती कोटी रुपयांची तरतूद आहे, तर बघा 6,00,522 कोटी रुपयांची 2024-25 या वर्षाच्या खर्चासाठी बघा तरतूद करण्यात आली आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचे 3-4 पॉईंट आहेत बघा. देवनार येथे लेदर पार्क उभारण्याची घोषणा यामध्ये करण्यात आली आहे. देवनार येथे लेदर पार्क. औंध पुणे या ठिकाणी एम्स संस्था उभारण्याची घोषणा यामध्ये करण्यात आली आहे. त्यानंतर कोल्हापूर येथे चर्मोद्योग प्रशिक्षण केंद्र उभारण्याची घोषणा करण्यात आली आहे. पुन्हा एकदा सांगतो, देवनार येथे लेदर पार्क उभारण्याची घोषणा, त्यानंतर कोल्हापूर येथे चर्मोद्योग प्रशिक्षण केंद्र उभारण्याची घोषणा, औंध पुणे येथे एम्स संस्था उभारण्याची घोषणा यामध्ये करण्यात आली आहे. पुढचा मुद्दा आहे बघा, सेंट्रल विस्टा प्रोजेक्टच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये आता बघा महाविस्टा प्रोजेक्ट राबविण्याचा निर्णय हा घेण्यात आला आहे. नंतर पुढचा मुद्दा आहे महत्त्वाचा, 50 नवीन पर्यटन स्थळांची निर्मिती करण्याची घोषणा बघा यामध्ये करण्यात आली आहे. मित्रांनो, एवढे सर्व महत्त्वाचे पॉईंट आहेत ते बघा तुम्ही वहीमध्ये पुन्हा लिहून ठेवायचे आहेत.
आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. नवा प्रश्न आहे, महत्त्वाचा आहे. पाकिस्तान देशातील पंजाब प्रांताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण बनल्या आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, मरियम नवाज ह्या पाकिस्तान देशातील पंजाब प्रांताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री ह्या बनल्या आहेत. प्रश्न दहावा आहे, मगाशीच आपण पाहिला चौथ्या खेलो इंडिया हिवाळी स्पर्धा 2024 कोठे पार पडल्या? योग्य उत्तर आहे पर्याय ड, जम्मू आणि काश्मीर व लडाख या ठिकाणी ह्या पार पडल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, शहपूर कंदी धरण हा नवीन प्रकल्प कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, रावी नदीवर बघा शहपूर कंदी धरण हा नवीन प्रकल्प बांधण्यात आला आहे. त्यानंतर पर्याय अ आहे चिनाब नदी. तर चिनाब नदीवर बघा जगातील सर्वात उंच रेल्वे पूल हा बघा चिनाब नदीवर बांधण्यात आला आहे, त्याला चिनाब ब्रिज असे देखील म्हटले जाते. तर हा जगातील सर्वात उंच रेल्वे पूल हा चिनाब नदीवर बांधण्यात आला आहे आणि शहापूर कंदी धरण हे बघा रावी नदीवर बांधण्यात आले आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, BCCIच्या वार्षिक करार यादी 2023-24 मध्ये A+ श्रेणीमध्ये कोणाचा समावेश नाही? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, शुभमन गिल यांचा बघा BCCIच्या वार्षिक करार यादी 2023-24 मध्ये A+ श्रेणीमध्ये समावेश नाही. तर कोणाचा समावेश आहे? जसप्रीत बुमराह, विराट कोहली, पर्याय ब रोहित शर्मा आणि रवींद्र जडेजा. रवींद्र जडेजा या 4 जणांचा बघा BCCIच्या वार्षिक करार यादी 2023-24 मध्ये A+ श्रेणीमध्ये समावेश आहे आणि यामध्ये शुभमन गिल यांचा समावेश नाही. नंतर दुसरा आहे बघा ए यादी, ए श्रेणी. तर ए श्रेणीमध्ये 6 जणांचा समावेश आहे. A+ मध्ये 4 आणि ए मध्ये 6 जणांचा समावेश आहे. त्यामध्ये बघा रविचंद्रन अश्विन, मोहम्मद शमी, मोहम्मद सिराज, KL Rahul, Hardik Pandya, Shubman Gill या 6 जणांचा समावेश आहे. त्यानंतर श्रेणी बी आहे, तर श्रेणी बी मध्ये 5 जणांचा समावेश आहे. त्यामध्ये सूर्यकुमार यादव, रिषभ पंत, कुलदीप यादव, अक्षर पटेल, यशस्वी जयस्वाल या 5 जणांचा समावेश बी श्रेणीमध्ये आहे. बी श्रेणीमध्ये 5, ए श्रेणीमध्ये 6 आणि A+ श्रेणीमध्ये 4 जणांचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर श्रेणी आहे सी, तर सी श्रेणीमध्ये बघा 15 जणांचा समावेश करण्यात आला आहे.
आणि या पूर्ण ज्या काही वार्षिक करार यादी आहेत बघा जाहीर झालेल्या, तर त्यामध्ये ईशान किशन व श्रेयस अय्यर यांना स्थान मिळाले नाही बघा. श्रेयस अय्यर व ईशान किशन यांना यामध्ये स्थान मिळाले नाही. प्रश्न विचारला जाऊ शकतो कोणाला स्थान मिळाले नाही, तर श्रेयस अय्यर व ईशान किशन याला बघा कोणत्याच श्रेणीमध्ये स्थान मिळाले नाही. पुढचा 13वा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रमोद भगतने जागतिक पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत कोणते पदक जिंकले? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, सुवर्ण पदक हे प्रमोद भगतने जागतिक पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत जिंकले आहे. आयोजन कोठे करण्यात आले होते? तर थायलंड या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते. आणि प्रमोद भगतने बघा आपले 5वे जागतिक विजेतेपद हे यामध्ये पटकावले. यामध्ये बघा चीनने सर्वाधिक पदके जिंकली. चीनने यामध्ये सर्वाधिक पदके जिंकली. पदक तालिकेमध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर तिसऱ्या स्थानावर भारत आहे. भारताने एकूण किती पदके जिंकली? तर 18 एकूण पदके भारताने जिंकली. पुढचा महत्त्वाचा 14वा प्रश्न आहे, भारतीय संघाने मायदेशात सलग कितवा कसोटी मालिका विजय मिळवला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, 17वा. भारतीय संघाने मायदेशात म्हणजे भारतामध्ये सलग कितवा, तर 17वा कसोटी मालिका विजय हा मिळवला आहे. त्यानंतर 15वा महत्त्वाचा प्रश्न आहे, गुगल पे सुविधा बंद करण्याचा निर्णय कोणत्या देशाने घेतला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, अमेरिका देशाने गुगल पे सुविधा बंद करण्याचा निर्णय हा घेतला आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकार आणि कोणत्या देशात कुशल मनुष्यबळ पुरविण्यासाठी सामंजस्य करार झाला आहे किंवा करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, जर्मनी देशासोबत कुशल मनुष्यबळ पुरविण्यासाठी सामंजस्य करार झाला आहे. कोणत्या दोन देशात? महाराष्ट्र सरकार आणि जर्मनी देशात. महाराष्ट्र सरकार आणि जर्मनी देशात कुशल मनुष्यबळ पुरविण्यासाठी सामंजस्य करार झाला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेत. तरी आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर या व्हिडिओची लिंक आपल्याला आपला PDF याला आपल्याला हवा असेल तर बघा डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.